नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सौ अश्विनी मंदार जोशी Cook with Ashwi या मराठी कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटही करा. तुमच्या कमेंट्सने मला खूप प्रोत्साहन मिळत आहे. एक दोन दिवसांपूर्वी मला एक कमेंट आली होती की रव्याचा केक दाखवा कुकरमधला. तर त्या सबस्क्रायबरसाठी आज आपण रव्याचा केक करायचा आहे. असंही क्रिसमस जवळ आलेलाच आहे, त्यामुळे केक तर हवाच. Rava Cake करण्यासाठी लागणारं साहित्य आहे दीड कप रवा, इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, एक कप दूध, एक कप पिठी साखर, अर्धा कप मैदा, पाव कप तेल, पाव कप बटर, अर्धा कप दही. बेकिंग पावडर इथे मी घेतलेली आहे सव्वा चमचा, बेकिंग सोडा अर्धा चमचा आणि वेलदोड्याची पूड. व्हॅनिला इसेन्स असेल तर तोही चालेल. सगळ्या साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सर्वात आधी आपण रवा भिजवून घेऊया. One and one fourth teaspoon baking powder, half teaspoon baking soda, half cup दही आणि एक कप दूध घ्यायचे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. रवा जर तुमच्याकडे जाड असेल तर एक दोन वेळा मिक्सरमधून फिरवून घ्या, म्हणजे बारीक होईल. आणि दूध जे आपण घेतलंय हे नॉर्मल तापवलेलं रूम टेम्परेचरवरचं. रवा, दूध, दही, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा ह्याचं मिश्रण आपण एकत्र करून ठेवलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटं आपण हे आता असंच ठेवायचं झाकून. आता आपण पुढची तयारी करूया. कुकरमध्ये साधारण एक ते दीड वाटी मीठ पसरून घ्यायचं आणि एक रिंग ठेवून घ्यायची. इथे आपण कुकर प्रीहीट करून घेऊया रवा आपला भिजेपर्यंत. आणखीन एक काम करून घेऊया, आपलं टीनला पेपर लावून घेऊया. पार्चमेंट पेपर लावायचं आहे आणि परत थोडंसं पार्चमेंट पेपरला वरून बटर लावायचं. पूर्ण ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे आपला केक जो आहे बॅटर केकचा ह्याला चिकटणार नाही. पाव कप तेल आपण ॲड केलेलं आहे, पाव कप बटर मिक्स करून घ्यायचं आहे.
बटर शक्यतो रूम टेम्परेचरवरच घ्या, फ्रीजमधलं नको, बाहेर काढून ठेवायचं म्हणजे पटकन मिक्स होतं. एक बीटरने आपण हे मिक्स करून घेऊया. साखर मिक्स करून घेऊया. मिक्स करून घ्यायचं. बीटरने एकसारखं फिरवून घ्या. असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आपल्या त्या मिश्रणाला. आता आपण याच्यामध्ये आपण रव्याचं बॅटर मिक्स करूया. रवा पण चांगला फुलून आलेला आहे. पंधरा वीस मिनटं होऊन गेली आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पूड आणि मैदा घालायचा आहे. अर्धा कप मैदा, एक चमचा वेलची पूड. वेलची पूड नसेल तर व्हॅनिला इसेन्स घातला तरी चालेल. पुन्हा एक छान मिक्स द्यायचं त्याला. व्यवस्थित एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं. अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. बटर लावलेल्या पार्चमेंट पेपरच्या टीनमध्ये आपण हे बॅटर काढून घेऊया. हाफच भरायचं आहे कारण की केक आपला फुलून वर येणार आहे. टॅप करून घ्यायचा, कुकरमध्ये ठेवून द्यायचं. झाकण ठेवून चाळीस ते पंचेचाळीस मिनटं आपण आता बेक करून घेऊया. मध्येच झाकण उघडायचं नाहीये.
आई, केक झाला का?
थांब जरा बघते. टूथपिक घालून चेक करून बघूया आपण. येस, आपली टूथपिक क्लीन निघालेली आहे. केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता आपण हा असाच थंड करून घेऊया. गार झाला की ताटावरती काढून घेऊया. थंड झालाय, आपण आता हा काढून बघूया. इझी निघतो.
आई, आता तरी खायला दे ना.
थांबशील का जरा? परफेक्ट असा केक आपला बेक झालेला आहे. तेवढाच हा स्पॉन्जी देखील आहे. केकचं बॅटर जास्त झाल्यामुळे आपण अजून एक केक घेऊन बघितलेला आहे कढईमध्ये. हे काढून बघूया. हा सुद्धा अलगद निघतोय. गरम आहे.
दहा मिनटं आपण थंड करून घेऊया. बॅक साईड हा पण असा छान स्पॉन्जी झालेला आहे. Rava Cake तयार आहे. अशी सुंदर जाळी पडलेली आहे, व्यवस्थित बेक झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे प्रॉपर स्पंजी झालेला आहे, बसलेला नाही आहे आपला Rava Cake. सांगितल्याप्रमाणे सगळं प्रमाण घेतलं की असा छान Rava Cake तयार होतो. कशी वाटली रेसिपी? तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you.